राजकीय आरक्षण संपवलं आणि आता तुमच्या शैक्षणिक आणि नोकरीच्या आरक्षणावरती सुद्धा गदा आलेली आहे. ही परिस्थिती आपण समजून घ्या. आणि हेच बोलत असताना आपण जर समजून घेतलं तर दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसेल की आज SC ST आरक्षणामध्ये क्रिमिलेयर आणि सब क्लासिफिकेशन वर्गीकरण हे दोन मुद्दे आणून इकडच्या SC आणि STचं आरक्षण पण संपवलं जाणार आहे. आणि आपण सर्वांनी समजून घ्या की हे का झालं. हे ह्याच्यामुळे झालंय कारण इकडच्या प्रस्थापितांना वाटलं की आपल्याला हे फसवू शकतात, आपल्याला हे गंडवू शकतात. आपल्या सर्वांना मी एक गोष्ट सांगतो की इकडच्या काँग्रेसनी, इकडच्या इंडिया अलायन्सनी आणि इकडच्या महाविकास आघाडीनी आपल्याला लोकसभेला सर्रास फसवलेलं आहे. आपण सर्वांनी तो फोटो बघितला असेल की राहुल गांधी एक लाल कलरचं संविधान घेऊन उभे होते, प्रत्येक सभेत घेऊन उभे होते. आठवतोय फोटो? आणि तो फोटो बघून सगळ्यांचा दिल जणू बहून गेला, म्हणजे सबका दिल इधर गार्डन हो गया. आणि सगळ्यांनी विसरून गेले की आपण कशासाठी लढतोय, कशासाठी उभे आहोत. पण तुम्ही मला एक गोष्ट सांगा की जर उद्या प्रत्येक माणूस आपल्याला संविधान दाखवायला लागला, आपण त्या संविधानामधनं आरक्षणाचं पान, इकडच्या सुधार कायद्यांचं पान आणि इकडच्या वंचितांसाठी संरक्षणासाठी जे कायदे आणलेले त्याचं पान जर गायब करून दाखवलं तर ते खरंच आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान असणार आहे का? नाही. आणि म्हणून आता आपलं हे कर्तव्य आहे, जबाबदारी आहे की ज्या आरक्षणाच्या जीवावरती आपण पुढे आलो, आपल्यामधल्या इतक्या पुढे पिढ्या आल्या, ते आरक्षण आपण कोणत्याही परिस्थितीत इकडच्या पुढच्या पिढीसाठी राखून ठेवलं पाहिजे, वाचवून ठेवलं पाहिजे. आणि आपण लढतोय, आपण नेहमी इकडे लढत आलोय, आपण कुठेही मागे सरलो नाहीये. पण इकडचे प्रस्थापित आपण लढायला लागलो की आपल्याला एक येऊन गोष्ट म्हणतात, काय म्हणतात की तुम्ही बी टीम आहात, वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे. पण मी परत एकदा आपल्या सर्वांना सांगतो की ह्या निवडणुकीमध्ये बी टीमचा मुद्दा महत्वाचाच नाहीये, कारण ही निवडणूक पार्टीच्या जोरावर नाही तर जातीच्या जोरावर लढली जाणार. आणि तुम्हाला पटत नसेल तर मी तुम्हाला उदाहरण देतो. देऊ उदाहरण? सगळ्यांनी नीट ऐका, सगळ्यांनी नीट लक्ष देऊन ऐका. आपण लढलो तर बी टीम ठरतो, पण महायुतीच्या अशा 6 जागा आहेत जिकडे ह्या 3 पक्षांच्या मैत्रीपूर्वक लढत होती, आणि महाविकास आघाडीच्या अशा 5 जागा आहेत जिकडे ह्या 2 पक्षांच्या, ह्या 3 पक्षांच्या मैत्रीपूर्वक लढत होती. आता तुम्ही गेम समजून घ्या. आता तुम्ही या प्रस्थापितांचा नीट गेम काय, षडयंत्र.